बाल हनुमान कॉलनीतील निकृष्ट घरकुलांच्या निषेधार्थ आणि संबंधित कंत्राटदारावर कारवाईच्या मागणीसाठी सांगली महापालिकेत नगरसेवक आणि नागरिकांनी अचानकपणे ठिय्या आंदोलन केल्यानं एकच गोंधळ उडाला. यावेळी नगरसेवकांनी जोरदार घोषणाबाजी करीत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. सांगली शहरातील वडर कॉलनीमधील बाल हनुमान झोपडपट्टीच्या घरकुलांच्या चौकशीसाठी आज नगरसेवकांनी महापालिकेतच ठिय्या मारला. यावेळी दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करत महापालिकेत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. महापालिकेच्या प्रवेशद्वारावरच नगरसेवकांनी नागरिकांचा ठिय्या मारल्याने काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. यावेळी महापालिकेत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बाल हनुमानच्या घरकुल कामात झालेल्या भ्रष्टाचार व निकृष्ट कामाच्या विरोधात नगरसेविका माधुरी कलगुटगी, विरोधी पक्षनेता शेटजी मोहिते, माजी सभापती संतोष पाटील, नगरसेवक राजू गवळी, नगरसेवक मनगोआबा सरगर, नगरसेविका प्रियांका बंडगर, शिवराज बोळाज, राजेंद्र जगदाळे, उत्तम आबा कांबळे, कुमार कलगुटगी यांच्यासह नगरसेवक व पदाधिकारी सहभागी झाले होते. यावेळी या संपूर्ण घरकुल योजनेचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी सर्वांनीच केली.
कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये जे घरकुल योजना झाल्या त्यामध्ये बाल हनुमान ही एक घरकुल योजना झाली. त्या लोकांना ताबा देऊन फक्त अवघे 6 महिने झाले आहेत, पण आता त्या घरांची परिस्थिती ही फार बिकट अवस्था झालेली आहे. राहत्या घरामधून पाणी खाली गळतंय, बाथरूममधनं पाणी पास होत नाही, लोकांच्या किचनमधनं वरच्याचं पाणी खाली पडतंय. पूर्ण बिल्डिंग ही चांगल्या पद्धतीने बांधलेली नाही आहे, नादुरुस्त पूर्ण स्ट्रक्चर ऑडिट केलं पाहिजे त्या बिल्डिंगचं. तिथं राहणाऱ्या नागरिकांच्या जीवास धोका आहे. उद्या जर तिथं बिल्डिंग ती पडून पूर्ण इमारत कोसळून जर कोणाचा जीव गेला तर याला महापालिका प्रशासन किंवा माननीय आयुक्त ह्या गोष्टी जबाबदार राहणार आहेत का? आणि ज्या अधिकाऱ्यांनी त्या गोष्टीची कामाची पाहणी केलेली आहे त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार आहे का? त्यांच्यावरती चौकशी होणार आहे का? जसं 24 कोटीचं जे चाललेलं आहे की आयकर विभागामार्फत चौकशी चाललेली आहे, तशी बाल हनुमान असेल किंवा इंदिरा आवास योजना असेल, वाल्मिकी आवास असेल, ह्या जे बांधकाम झालेले आहेत महापालिकेमधल्या, जे 100 कोटीचा 200 कोटीचा प्रोजेक्ट 400 450 कोटीपर्यंत गेला, ह्याचं कुठेतरी चौकशी होणार आहे की नाही होणार आहे का? महापालिका प्रशासन आणि आयुक्त मान्य साहेब हे नुसतं बैठक घेऊन लोकांच्या नागरिकांच्या जीवाशी हाल करणार आहेत. माझी नागरिक आयुक्त साहेबांना विनंती आहे की जे झालेलं काम आहे त्या कामाची थर्ड ऑडिट पार्टी करून ते स्ट्रक्चर ऑडिट करून घेणं गरजेचं आहे. ना तिथं राहणारे जवळजवळ 175 ते 76 कुटुंबाच्या जीवास धोका आहे आणि याचं प्रशासनाकडनं तात्काळ याच्यावर कारवाई व्हावी आणि ते तात्काळ लोकांना दुरुस्त करून मिळावं अशी आमची विनंती आहे. आणि
की चालू आहे, संडास बाथरूमचे पाणी खाली वर गळते, वरचा सलाब पूर्ण गळते. लोकांची तक्रारी भरपूर यायला लागल्या आणि आतमध्ये रूममध्ये पण शेवाळे यायला लागले.
तर आज त्यासाठी आपण काय केलं आज?
त्याच्यासाठी आज उपोषणाला बसलो.
एक महिना झाला
एक महिना झालं पत्र दिलंय सगळ्यांना त्यांना ते कोणीच लक्ष देईनात आणि येईनात पण तिथं.
आयुक्तांना,
आणि रस्ता पण पूर्ण असं खराब झालेला आहे, गटरीत सगळं फुल्ल झालेलं आहे, लोकांना या जायला रस्ता नाहीये.
तुमची चौकशी झाली पाहिजे.
ते काम
नाही नाही, काहीच झालं नाही का.
पूर्ण खराब झालेलं आहे त्या घरकुलाचं.
हो, पूर्ण खराब झालेलं आहे, पूर्ण सगळं लिकेजच आहे, कुठंच नाही, कुठलंच एक पण रूम चांगलं नाही.
निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे.
चौकशी करावी अशी तुम्हाला वाटतंय?
कोण चौकशीला येत पण नाहीत, बोलवलं तर पण
कामाची रीतसर चौकशी झाली पाहिजे आमची मागणी आहे.
आता चौकशी व्हायला पाहिजे. आमच्या सगळ्यांचा उपोषणाला बसले त्या मागणीसाठी.
यासाठी तुम्ही बसलाय आता?